मोठी खळबळ माजवणारी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे या घटनेने. ही घटना लातूर जिल्ह्यातील आहे. आपण थेट दृश्य पाहताय. लातूर तालुक्यातील पेठ गावाजवळील तावरजा नदीवर एका 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह पुरलेला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आपण थेट दृश्य पाहताय. लातूर जिल्ह्यामध्ये ही मोठी घटना घडलेली आहे. या घटनेने अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे. लातूर तालुक्यातील पेठ गावाजवळ ही घटना घडलेली आहे. मोठी बातमी दाखवतोय. हे थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील ही घटना आहे. पेठ गावाजवळ ही घटना घडलेली आहे. 4 वर्षाच्या अनोळखी मुलाचा मृतदेह हे तावरजा नदीमध्ये पुरलेला आहे. हा मृतदेह पोलिसांनी बाहेर काढलेला आहे. आपण थेट दृश्य पाहताय. अनोळखी मृतदेह असल्याने आणखीन या मुलाची ओळख पटली नसल्याची माहिती समोर येत आहे. अतिशय धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. मोठी खळबळ उडालेली आहे या घटनेने. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. ही घटना नेमकं कशामुळे घडलेली आहे हे पोलीस तपास केल्यानंतरच समजू शकेल.
चला बाकी थांबू नका. चला रे.
चला चला
लागलं बरोबर का? चला हा घ्या.
चला बाकी थांबू नका. चला रे. चला चला
लागलं बरोबर का? चला हा घ्या.
असली अजून एक बॅटरी होती.
फोटो काढून घ्या.